या पृथ्वीवर सगळ्यात जास्त संवेदनशील बाब असेल तर ती म्हणजे पाणी. कारण पाणी ही अशी वस्तू आहे, अशी गोष्ट आहे की जिनं पृथ्वीचा जवळपास एकाहत्तर टक्के इतका भाग व्यापलेला आहे. आणि हे पाणी इतकं जादुई असतं, या पाण्यासोबत आपण इतक्या जादू करू शकतो आणि आपलं जीवन अत्यंत विलक्षणरित्या बदलू शकतं केवळ त्या पाण्याच्या एका गुणधर्मामुळं. आपले पूर्वज कधीतरी यात्रेला जायचे, चारधाम यात्रेला जायचे, दोन धाम यात्रेला जायचे, तिकडून एक तीर्थ आणायचे आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या हातांवरती ते तीर्थ टाकायचे. कारण ते पवित्र पाणी त्या वेदभूमीवरून आण आणलेलं असतं, त्या ठिकाणाहून आणलेलं असतं, ज्यामुळं आपल्या जीवनामध्ये Positive बदल घडावा. पण हे सगळं विचार केल्यानंतर या गोष्टीचा वैज्ञानिक दृष्टीनं विचार केला, आपल्या घरामधलं पाणी जेव्हा आपण वापरतो, पितो, तेव्हा ते पाणी कोणत्या ठिकाणावर ठेवलेलं असतं, त्या पाण्यासोबत आपला व्यवहार कसा असतो. जर त्या पाण्याच्या ग्लासकडं, एक ग्लास पाण्याचा घ्या आणि त्या ग्लासामधल्या पाण्याकडं तुम्ही रागानं बघा, तर त्या पाण्याचा गुणधर्मसुद्धा बदलायला लागतो. एखाद्या ग्लासकडं जर तुम्ही प्रेमानं बघा, एक चांगला भाव त्या पाण्याविषयी तुमच्या मनामध्ये निर्माण करा, त्या पाण्याचा गुणधर्मसुद्धा बदलायला लागतो. असं हे इत्थंभूत बदलणारं पाणी आपलं जीवनसुद्धा बदलवून टाकतं. कारण या पृथ्वीतलावर एकाहत्तर टक्के पाणी आहे आणि आपल्या शरीरामध्ये सुद्धा एकाहत्तर टक्के पाणी आहे. या पाण्याचा मिलाप विलक्षण माणसाला एक वेगळ्या जगात घेऊन जातो. कारण पृथ्वीवर येणारं पाणी, आभाळातून पडणारं पाणी, एखाद्या उंच ठिकाणाहून खाली पडणारं पाणी ते वेगळ्या प्रकारचं असतं. नदीतलं पाणी वेगळ्या प्रकारचं असतं, समुद्रातलं महासागरातलं पाणी वेगळ्या प्रकारचं असतं. आणि अशा प्रकारे हे पाण्याचे भाग जर त्याचा विचार जर आपण केला, त्या पाण्याचा जर आपण खऱ्या अर्थानं Positive गोष्टीसाठी जर विचार केला, तर पाणी जादुईरित्या आपल्या शरीरावर त्याचा इफेक्ट झाल्याशिवाय राहत नाही. ज्या घरामध्ये सतत भांडणं असतात, ज्या घरामधलं वातावरण कलुषित असतं, त्या घरामधलं पाणीसुद्धा, त्या पाण्यावर सुद्धा तो गुणधर्म, तो पाणीसुद्धा ॲब्सॉर्ब करते. कारण पाण्यामध्ये तुम्ही काहीही टाका, एखादं विष टाका ते पाणी ॲब्सॉर्ब करते, दूध टाका ते पाणी ॲब्सॉर्ब करते, मध टाका ते पाणी ॲब्सॉर्ब करते. म्हणून निगेटिव्ह आणि Positive गोष्टीसुद्धा हे पाणी ॲब्सॉर्ब केल्याशिवाय राहत नाही. आणि तेच पाणी जर आपण पित राहिलो, ज्या पाण्यामध्ये सतत निगेटिव्ह गोष्टी त्या पाण्यानं धरलेल्या आहेत, तर आपण आतून बाहेरून सुद्धा निगेटिव्ह होऊन जातो. आणि त्याच पाण्यामध्ये जर Positive गोष्टी जर त्या पाण्याला टाकलेल्या असतील, त्या पाण्याला जर दिलेल्या असतील तर ते पाणीसुद्धा आपलं जीवन आतून बाहेरून विलक्षणरित्या बदलवून टाकतं. पण हे जाणतेपणानं आपण दैनंदिन जीवनामध्ये करायला हवं, कारण पाणी ही एक फार मोठी गोष्ट आहे. एका पाच मिनिटामध्ये किंवा एका घंट्यामध्ये त्या पाण्यावर बोलणं फार अवघड आहे, कारण पाणी ही निसर्गाची फार मोठी देणगी आहे, निसर्गाचा फार मोठा चमत्कार आहे. कारण एखाद्या पवित्र स्थानाहून आणलेलं पाणी एखाद्या वाळत चाललेल्या झाडाला जर टाकलं तर ते झाडसुद्धा हिरवं होतं. माणसांच्या बिमाऱ्यासुद्धा, ज्या क्रॉनिक डिसीज आहेत ते सुद्धा या पाण्याच्या प्रभावी गुणधर्मामुळं, पॉझिटिव्हिटीमुळं त्या ठिकाणी बऱ्या करता येतात. असं एक या ठिकाणी बरेचसे रिसर्च आहेत की पाण्याचे गुणधर्म, पाण्याला जसा आदेश दिला तसा तो गुणधर्म बदलवतो. पाणी ज्या माणसाच्या निगेटिव्ह माणसाच्या हातात गेलं तर ते निगेटिव्ह गुणधर्म पकडतो. पाणी पॉझिटिव्ह माणसाच्या हातामध्ये जर गेलं तर ते पॉझिटिव्ह गुणधर्म त्या ठिकाणी येतो. आणि अशा प्रकारे त्या पाण्याचा आपल्या आरोग्यावरती असा पॉझिटिव्ह परिणाम जर व्हायचा असेल तर आपण ज्या माठामध्ये, ज्या भांड्यामध्ये आपण पाणी ठेवतो त्या पाणी ठेवल्यानंतर, झाकण ठेवल्यानंतर त्या झाकणावरती एक फूल ठेवा, त्या माठाला कुंकू लावा, त्याची विधिवत पूजा करा आणि त्या माठाचं दर्शन घ्या. कारण ही पॉझ Positive waves त्या पाण्यामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चित त्या पॉझिटिव्ह पाण्यामुळं आपलं आरोग्य, आपलं चिंतन, आपलं संपूर्ण दैनंदिन जीवन बदलून जायला वेळ लागत नाही. जसं पाणी ताबडतोब आपल्यामधली जी पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटी असते ते ॲब्सॉर्ब करते, तसंच ते पाणी आपल्या शरीरात गेल्यानंतर, कारण शरीरामध्ये एकाहत्तर टक्के पाणी आहे, पाणी पाण्यालाच त्या ठिकाणी आकर्षित करतं आणि जादुईरित्या आपलं जीवन बदलायला लागतं. एवढी शक्ती या पाण्यामध्ये आहे. त्यामुळं पाण्याला कमी लेखू नका. त्या पाण्यासोबत आपला व्यवहार अत्यंत संवेदनशील, पॉझिटिव्ह आणि समर्पक असला पाहिजे, जेणेकरून आपलं जीवन यथावत बदलायला लागेल. अशाच काही विषयांवरती मी व्हिडिओ बनवत राहील. खाली कमेंट्स करून सांगा की अजून कोणत्या विषयावरती आपल्याला व्हिडिओ पाहिजे आहेत बघण्यासाठी. नमस्कार.